Makeup केला की तुमचा makeup नेहमी बिघडतो का? किंवा मग तो तुमच्या मनासारखा होत नाही का? किंवा मग makeup करायला तुम्हाला वेळ लागतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुमच्यासोबत असे पाच makeup hack शेअर करणार आहे जे तुमच्या खूप कामी येतील. So yes, let's start. Hack number one, तुम्हाला जर लिक्विड फाउंडेशन लावणं अवघड वाटत असेल किंवा मग रोजच्या रोज तुम्हाला हेवी makeup करायला आवडत नसेल, पण ॲट the same time तुम्हाला कव्हरेजसुद्धा हवं असेल फाउंडेशनसारखं, तर मग पावडर फाउंडेशन हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण यामुळे तुम्हाला चांगलं कव्हरेजसुद्धा मिळतं आणि हे अप्लाय करणंसुद्धा खूप सोपं आहे. अगदी आपण जसं कॉम्पॅक्ट पावडर लावतो ना तसंच हे फाउंडेशन तुम्हाला अप्लाय करायचं आहे and you are good to go. आणि या व्हिडिओमध्ये मी लॅक्मेचं पावडर फाउंडेशन वापरते जे मला प्रचंड आवडतं, सो तुम्हीसुद्धा ते नक्कीच ट्राय करू शकता. हॅक नंबर टू, आता बऱ्याचदा असं होतं की आपण एखादी लिपस्टिक विकत घेतो पण त्याचा शेड आपल्याला मॅच होत नाही. तुमच्यासोबत पण असं बऱ्याचदा होत असेल, राईट? मग अशा वेळेस तुम्ही काय करता, लिपस्टिक वापरतच नाही का, किंवा मग ती दुसऱ्या कोणाला तरी देऊन टाकता का? तुम्ही काय करू शकता, एखादी ब्राऊन लिपस्टिक घेऊ शकता किंवा ब्राऊन लिप लायनर घेऊ शकता. इथे मी मार्सचं ब्राऊन लिप लायनर वापरतीये. ते आधी तुम्ही तुमच्या लिप्सला बेस म्हणून लावू शकता आणि मग त्यानंतर चुकीच्या शेडची जी लिपस्टिक होती ना ती तुम्ही त्यावरती अप्लाय करू शकता. यामुळे काय होतं, तो जो कलर आहे, जो शेड त्यातून तयार होतो तो तुम्हाला नक्कीच सूट करायला लागतो. किंवा मग लिपस्टिक न वापरण्याची किंवा मग दुसऱ्या कोणाला तरी ती लिपस्टिक देऊन टाकण्याची वेळ तुमच्यावरती येत नाही. हॅक नंबर थ्री, तुम्ही आयलायनर लावलं की ते नेहमी गणतं ना, म्हणजे कधी असं होतं की एक साईड जाड लागते तर एक साईड बारीक लागते आणि मग आयलायनर लावण्यात खूप वेळ निघून जातो, राईट? यासाठी सुद्धा एक सोपा हॅक आहे. तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे जर ब्लॅक कलरचा आयशॅडो असेल तर ते घेऊ शकता किंवा डार्क ब्राऊन आयशॅडोसुद्धा घेऊ शकता. त्याने तुम्हाला जस्ट तुमच्या आयलिड्सवरती एक लाईन ड्रॉ करायची आहे. लाईन अगदी अशी सरळच हवी असं काही नाही आहे, अनइवन असेल तरी चालेल. ही लाईन तुम्हाला ड्रॉ करायची आहे आणि त्यानंतर त्याला स्मज करायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने स्मज करायचं आहे, जास्त वरपर्यंत नेऊ नका. तिथल्या तिथे ते जे आयशॅडो आहे ते स्मज करा आणि छान स्मोकी इफेक्ट यामुळे येतो. आणि ते जे आयलायनर आहे ते हार्श, म्हणजे आपण जेव्हा नॉर्मली आयलायनर लावतो तेव्हा हार्श लाईन्स येतात, राईट? पण जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने आयशॅडो आयलायनर म्हणून लावता ना तेव्हा छान स्मोकी इफेक्ट येतो आणि दिसताना सुद्धा ते बऱ्यापैकी नॅचरल आणि खूप सटल दिसतं. सो हा हॅक तुम्ही नक्की ट्राय करा. हॅक नंबर फोर, तुम्हाला माहिती आहे का आपल्या चेहऱ्याच्या आकारानुसार ब्लश लावणं फार महत्त्वाचं आहे, कारण ब्लशमुळे आपल्या चेहऱ्याचा आकार चक्क वेगळा दिसू शकतो. येस, जर तुमचा चेहरा लांब आणि बारीक आहे तर ब्लश तुम्हाला तुमच्या चीक्सच्या अगदी मध्यभागी लावायचा आहे आणि मग ते तुम्ही तुमच्या कानाजवळचा जो भाग आहे तिथपर्यंत ब्लेंड करू शकता. यामुळे काय होईल, तुमचा चेहरा थोडासा गोल आणि फुलर दिसेल. जर तुमचा चेहरा गुबगुबीत आणि गोल आहे तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला लिफ्टेड लुक देणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चीक बोन्सच्या थोडंसं वरती तुम्हाला ब्लश लावायला स्टार्ट करायचं आहे आणि ते ब्लश तुम्हाला तुमच्या आयब्रोजचा जो भाग आहे ना, म्हणजे आयब्रोजचं जे टोक आहे तिथपर्यंत तुम्हाला ते ब्लश ब्लेंड करायचं आहे आणि तुम्हाला छान असा स्नॅच्ड आणि लिफ्टेड लुक मिळेल. हॅक नंबर फाईव्ह, समजा तुमच्याकडचं makeup रिमूव्हर कधीतरी संपलं तर तुम्ही काय करू शकता, मॉइश्चरायझरला makeup रिमूव्हर म्हणून सुद्धा वापरू शकता. मॉइश्चरायझरने makeup चांगल्या पद्धतीने निघतो. फक्त तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही हा हॅक रोज करत नाही आहात, कधीतरी अगदी तुम्हाला इमर्जन्सीमध्ये, अ, तुम्ही moisturiser as a makeup remover म्हणून वापरू शकता. कारण मॉइश्चरायझरने makeup तर निघतो, पण makeup रिमूव्हर जितक्या चांगल्या पद्धतीने makeup काढतो तितक्या चांगल्या पद्धतीने मॉइश्चरायझर makeup काढू शकत नाही. कधीतरी इमर्जन्सीमध्ये हा जो हॅक आहे तो उपयोगाला नक्कीच येतो. अशा पद्धतीने तुम्हाला रोजच्या रोज कामी येणारे पाच makeup hacks आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर यातला कोणता हॅक ऑलरेडी ट्राय करत असाल किंवा यातला कोणता तरी हॅक ट्राय केला आणि तुम्हाला जर तो आवडला तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत मी जे हॅक सांगितलेत ना त्या व्यतिरिक्त अजून तुम्ही कोणते Hacks ट्राय करता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर lokmat sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.